उत्साहाच्या भरात माणूस काय करेल याचा नेम नाही. कधी कधी सिनेस्टाईल कृती करताना किंवा हिरोगिरी दाखवताना ती माणसांच्या चांगलीच अंगलट येते. उत्तर प्रदेशातील कानपूर पोलिसांनी एका युवकावर कारवाई करत तब्बल 22,500 रुपयांचा दंड ठोठावला आहे. फूल और काटे चित्रपटातील अजय देवगण स्टाईलप्रमाणे या युवकाने दोन स्कॉर्पिओवर पाय ठेवून रस्त्यावर एंट्री केल्याचं दिसून आलं. त्यामुळे कानपूर पोलिसांनी दोन्ही स्कॉर्पिओसाठी 22,500 रुपयांचा दंड केला आहे. कार मालकांनी दंडाची रक्कम न भरल्यास त्या दोन्ही कार जप्त करण्यात येतील असेही बजावले. दरम्यान यापूर्वीही दोन्ही कारवर दंड ठोठावण्यात आला असून अद्यापही त्यांनी दंडाची रक्कम भरली नसल्याचं दिसून येत आहे. या दोन्ही स्कॉर्पिओवर अवैध नंबर प्लेट लावण्यात आली आहे. अजेंद्र सिंह नामक व्यक्तीच्या या कार असून या दोन्ही कारच्या बोनेटवर उभे राहून त्याने अजय देवगण स्टाईल एंट्री केली होती. पोलिसांनी यातील एका स्कॉर्पिओवर HSRP number plate नसल्याने 5,000 रुपयांचा दंड ठोठावला, तर दुसऱ्या कारवर नो पार्किंगमध्ये वाहन उभे केल्याचा आणि चुकीच्या नंबर प्लेटसह विविध वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल 15,600 रुपयांचा दंड यापूर्वीच प्रलंबित आहे. DCP Pramod Kumar यांनी याबाबत सांगितले की MV act अंतर्गत दोन्ही गाड्यांचे चलन करण्यात आले आहे. दंडाची रक्कम गाडी मालकाने न भरल्यास दोन्ही गाड्या जप्त केल्या जातील असा इशाराही कुमार यांनी स्पष्ट शब्दात दिला आहे. दरम्यान 22 जानेवारी रोजी हा व्हिडिओ बनवण्यात आला असून गाडीवर जय श्रीरामचे झेंडेही लावण्यात आले आहेत. दोन्ही स्कॉर्पिओवर स्टंट करतानाचा युवकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर पोलिसांनी कारवाई केली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.